दारू सोडण्यासाठी आपणाकडे आहे आता रामबाण उपाय. दारू सोडणे शक्य आहे तर मग आजच संपर्क करा कुंडलच्या डॉक्टर श्रीकांत जाधव यांना. लग्न झालं असेल तर पत्नी किंवा आई यांनी भेटावे. आमचा पत्ता: माननीय श्री डॉक्टर श्रीकांत जाधव, पलूस बँकेसमोर, बस स्टँडजवळ, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क 8421934696 आणि 9423271613.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
SANGLI जिल्ह्यात वाढत्या रक्त तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर रुग्णांना योग्य वेळी रक्ताची उपलब्धता मिळावी यासाठी कुंडल येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. रणसंग्राम सोशल फाउंडेशन व ॲडव्होकेट दीपकदादा लाड मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 13 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत चौधरी मंदिर, खारगे चौक येथे हे शिबिर होणार आहे. सध्या जिल्ह्यात मध्यम व गंभीर रुग्णांच्या शस्त्रक्रिया तुटवड्यामुळे लांबणीवर पडत असून वेळेवर रक्त मिळणे कठीण झाले. या पार्श्वभूमीवर कुंडल परिसरातून मोठ्या प्रमाणात रक्तदाते पुढे यावेत अशा उद्देशाने हे शिबिर आयोजित करण्यात आले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ मानवसेवेचे कार्य आहे, म्हणून दानशूर व इच्छुक नागरिकांनी पुढाकार घेऊन या शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन रणसंग्राम सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.